नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Datta Chevle Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 2 सप्टेंबर आणि मागील 8 दिवसात म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सबंध महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी ही जाणवली आहे. त्यामुळं जे काही पीक आहे, तुमचं सोयाबीन असेल, कापूस असेल, त्या पिकाला भारी प्रमाणात नुकसान भोगावं लागत आहे. आता शेतकऱ्यांमध्ये ही कुतूहल आहे की पीक विमा काढलेला आहे, उतरवलेला आहे, 1 रुपयामध्ये जर पीक विमा उतरवला असेल आणि हे नैसर्गिक संकट जे काय आहे, अतिवृष्टीचं संकट आहे, कोणत्या ठिकाणी पूर आलेला आहे, तर या गोष्टीची सरकारला जाणीवच असणार आहे, हवामान खात्याला त्याची माहिती आहे. त्यामुळे मला वेगळं काय करायची गरज नाही आहे आणि सरसकट मला पीक विमा मिळणार आहे किंवा जे काही नुकसान झालं आहे त्याचं मला मोबदला नक्की मिळेल. या जर का चुकीच्या भ्रमात तुम्ही असाल तर सावध व्हा, कारण मागील वर्षाप्रमाणेच यावर्षीही ज्यांनी कुणी क्लेम केलं असणार आहे किंवा करतील त्याच शेतकऱ्याला आता पीक विमा मिळणार आहे. सरसकट पीक विमा किंवा तालुक्याला पूर्ण शेतकऱ्यांना पात्र करण्याची जी काही संकल्पना मागील 2-3 वर्षापासून होती ती आता रद्द करण्यात आलेली आहे आणि पीक विमा कंपन्या पण आता प्रॅक्टिकल विचार करायला लागल्या आहेत की जो कोणी शेतकरी क्लेम करेल त्यालाच हा लाभ मिळणार आहे. त्यामुळे या वर्षीपासून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की ज्या प्रकारे तुम्ही जागरूक होऊन 1 रुपयामध्ये पीक विमा काढला, त्यानंतर तुम्ही तुमच्या पिकाची ई पीक पाहणी केलेली आहे, त्याच प्रकारे तुम्हाला तुमचं crop loss intimation किंवा नुकसानीचा दावा किंवा तुमच्या नुकसानीचा क्लेम करणं हे अत्यावश्यक झालेलं आहे. मग आता तुम्हाला करायचं काय, तर क्रॉप लॉस किंवा क्रॉप इन्शुरन्स नावाचं हे जे काही ॲप आहे ते तुम्हाला तुमच्या प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण येतील की ते प्ले स्टोअरवरनं ॲप्लिकेशन ओपन होणार नाही, कारण होऊ शकतं की सगळं शेतकरी एक ॲट अ टाईम ज्यामध्ये सर्व्हरला लोड असू शकतो. परंतु तुम्हाला करायचं काय आहे की तुमचं जे काही नुकसान झालेलं आहे ते नुकसान झालेल्या 72 तासाच्या आत म्हणजे 3 दिवसाच्या आत तुम्हाला याची कल्पना ही वरती द्यायची, पीक विमा कंपनींना द्यायची आहे. त्यामुळं ज्यावेळेसही तुम्ही ह्या ॲपमध्ये जाता आणि तुमचं जे काही कारण आहे, पीक विमा नुकसानीचं कारण आहे, त्यामध्ये तुम्ही अनसीजनल रेनफॉल न टाकता त्यामध्ये फक्त ॲक्सिस रेनफॉल तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही तुमचं अतिवृष्टी आहे किंवा पूर आहे यापैकी एक निवडू शकता, ना की अनसीजनल रेनफॉल. ते तो प्रकार टाळून द्या, कारण अनसीजनल रेनफॉल नाही, आता जे काय पाऊस होतोय तो सीजनल पाऊस आहे, अतिवृष्टी आहे. ॲक्सिस रेनफॉल किंवा हेवी रेनफॉल आपण टाकू शकतो. आणि घटनेची तारीख जी विचारली जाते की म्हणजे ज्या दिवशी तुमचं नुकसान झालेलं आहे हे 72 तासाच्या आत द्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला मागील 3 दिवसानंतरची तारीख न टाकता चालू कालची तारीख टाका किंवा परवाची तारीख टाका आणि तो जो काही फोटो असणार आहे तुमचा पीक वाहून गेला असेल किंवा तुमचं नुकसान झालेलं आहे पिकाचं, त्याचा फोटो काढून अपलोड करा. आता ही झाली एक पद्धत. त्यासोबतच दुसरी पद्धत आहे की 1444 नावाचा नंबरचा एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे आणि तो तुमच्या प्रत्येक विमा कंपनीच्या जो काही ॲप्लिकेशनचे रिसिप्ट आहे, विम्याची जी रिसिप्ट आहे त्यावरती तो नंबर दिलेला आहे. त्या नंबरवरती पण तुम्ही टोल फ्री नंबरवरती कॉल करू शकता. त्यावरतीही अवलंबून न राहता त्यापेक्षाही वेगळं जे कोणी सुशिक्षित आहेत, ज्यांना कुणाला कम्प्युटर किंवा मोबाईल हाताळता येतो आणि ईमेल IDs हाताळता येतात, त्यांनी या ईमेल IDवरती तुमचा क्रॉप लॉसचं जे काही चित्र आहे, तुमचे फोटोज आहेत, तुमचा ॲप्लिकेशन नंबर म्हणजे जे काही विमा भरलेला आहे त्या ॲप्लिकेशनची रिसिप्ट नंबर जे आहे तो तुमचा अर्ज क्रमांक आहे तो टाकायचा आहे आणि त्यासोबतच तुमचे फोटोज जोडायचे आहेत आणि ते तुम्हाला सेंड करून द्यायचं आहे. आजच्या घडीला तुम्ही ही अपेक्षा नका करू की लागलीच तुमचं नोंद घेतली जाईल आणि तुम्हाला लगेच त्याचा मोबदला मिळेल, परंतु तुमचं कर्तव्य आहे की तुम्हाला झालेल्या नुकसानीचा दावा किंवा तुमची माहिती हे पीक विमा कंपनीपर्यंत कळवणं अत्यावश्यक आहे. त्यासाठी 3 पद्धती आहेत. पहिलं तर क्रॉप लॉस जी काय ॲप आहे त्यामार्फत करू शकता. दुसरं, तुम्ही टोल फ्री नंबरवरती कॉल करून तुमची माहिती देऊ शकता, नुकसानीचा दावा करू शकता. आणि तिसरं म्हणजे ईमेलवरतीही तुम्ही माहिती देऊ शकता. तर त्यामुळं तुम्हाला आता येणाऱ्या आणखीन 8-10 दिवसात जर काय नुकसान होणार असेल तर 72 तासाचा आजचा टायमिंग फ्रेम सेट करून तुम्ही नुकसानीचा दावा करा. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. जर का तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी ते सोडवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.